कैलासवासी रामराव किसनराव बेंगाळ पाटील यांच्या विसाव्या पुण्यतिथीनिमित्त कोळसा येथे विशेष कीर्तनाचं आयोजन. कैलासवासी रामराव किसनराव बेंगाळ पाटील यांच्या विसाव्या पुण्यतिथीनिमित्त कोळसा येथील हनुमान मंदिराच्या सभागृहामध्ये हरिभक्त परायण वाणीभूषण सौ सोनालीताई फडके यांच्या जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसाचे अध्यक्ष श्री भास्करराव रामराम बेंगाळ, सचिव श्री अंकुशराव रामराम बेंगाळ, उपाध्यक्षा सौ आनंदीताई भास्करराव बेंगाळ, प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ आणि समस्त बेंगाळ परिवाराकडून कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विठ्ठल महाराज शिंदे, उल्हास महाराज शिंदे, माधव महाराज व्यवहारे, मृदुंगाचार्य बांगर महाराज, हरिभक्त परायण पद्माकर अण्णा पेवेकर, चोपदार तोंडे, गुलाब वावळ, जयराम महाराज, रेखा शिंदे, अशोक गडदे, हरिभक्त परायण रमेश बुवा सेनगावकर, लक्ष्मण महाराज, ज्ञानेश्वर शिंदे, गौरव गवळी यांच्या वाणीने कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी हरिओम योगा ग्रुप हिंगोलीचे सर्व सदस्य, परिसरातील नागरिक आणि कोळसा येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी हरिभक्त परायण सौ सोनालीताई फडके यांनी आपल्या सुमधुर वाणीतून भगवंतांचे गुण गायले. तसेच आपल्या मुलामुलींना मोबाईलपासून दूर ठेवावे आणि त्यांच्या हातात ज्ञानेश्वरी द्यावी, यामुळे मुलं मुली सुसंस्कृत होतील. तसेच श्री भास्करराव बेंगाळ यांनी कोळसा या दुर्गम भागात शिक्षणाची गंगा आणण्याचं मोलाचं असं काम केलंय. त्यासाठी त्यांना जीवनामध्ये खूप संघर्ष करावा लागला. शिक्षणाचे असे मोलाचे काम करत असताना त्यांना त्यांची पत्नी सौ आनंदीताई बेंगाळ, त्यांचे बंधू श्री अंकुशराव बेंगाळ तसेच कुटुंबातील सर्व बेंगाळ परिवाराने खूप कष्ट करून इवलेसे शिक्षणाचे रोपटे लावले आणि त्या रोपट्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर करण्याचं काम केले. हा एक प्रकारचा परमार्थच आहे, असे हरिभक्त परायण सौ सोनालीताई फडके यांनी आपल्या कीर्तनातून सांगितले. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.